ठरलं तर मग अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य आलं साक्षीसमोर. चैतन्य खुलासा करत म्हणाला, ते खरे नवरा बायको. चैतन्य साक्षीला सांगतो अर्जुन सायलीचं सत्य. माहिती ऐकण्या अगोदर आत्ताच्या घडीला ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. चैतन्य साक्षीबरोबर साखरपुडा करण्याचा निर्णय घेतो आणि सुभेदार कुटुंबाला ही बातमी देतो. याचा सिक्वेन्स सध्या या मालिकेत सुरू आहे. एका बाजूला या बातमीने सुभेदार कुटुंबाला आश्चर्याचा धक्का बसला आहे, तर दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि सायलीचं सत्य चैतन्य साक्षीला सांगण्याच्या तयारीत आहे. नवीन आलेल्या प्रोमोमध्ये साखरपुड्याची बातमी दिल्यानंतर चैतन्य घरी परततो. घरी आल्यानंतर साक्षी आणि चैतन्यचा संवाद सुरू असतो. तेव्हा साक्षी चैतन्याला म्हणते, अर्जुन आणि सायली आदर्श कपल आहे. त्यावर चैतन्य साक्षीला सांगतो, आदर्श कपल? अर्जुन आणि सायली तर खरे कपलसुद्धा नाही आहेत. हे त्यांनी एकमेकांच्या सोयीसाठी केलेलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. हे ऐकून साक्षीला चांगलाच धक्का बसतो. एकीकडे अर्जुन व सायलीच्या लग्नाचं सत्य चैतन्य साक्षीला सांगतो, तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली हे साक्षीचं सत्य चैतन्यसमोर कसं येईल याचा विचार करत असतात. त्यावर बोलताना अर्जुन सायलीला म्हणतो, मी असे काही गुन्हेगार पाहिले आहेत जे त्यांच्या गुन्ह्याचे पुरावे कधीच नष्ट करत नाहीत, कारण त्या गुन्ह्यांच्या आठवणींनी त्यांच्या अहंकारी स्वभावाला चालना मिळते. त्यावर सायली म्हणते, हे साक्षीच्या बाबतीतही खरं असेल तर? माहिती आवडली तर एक लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.